येताळबाबा यात्रेच्या निमित्ताने खरं तर आज एकतीस मार्चच्या निमित्ताने आमची यात्रा आलेली आहे आणि यावर्षी आमचा यात्रेचा आखाडा अगदी जंगी, संपूर्ण गावकरी मंडळींना मोठ्या प्रमाणामध्ये बक्षीस त्या ठिकाणी यात्रेसाठी दिलेले आहेत. गावकरी मंडळी, नोकर वर्ग यांनी देणग्या मोठ्या प्रमाणामध्ये दिलेल्या आहेत आणि मी स्वतः वैयक्तिक सुद्धा आता ह्या ह्या ढाली, या जंबू जाळी ही खरं तर सात फुटाची ही ढाल आहे. ही सात फुटाची ढाल खरं तर आम्ही शेवटच्या कुस्तीला एक लाख रुपयाची कुस्ती आम्ही शेवटला खरं तर ठेवलेली आहे. एक लाख आणि एक चांदीची ढाल आणि पाच गाथा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नोकर वर्गाने, गावकरी मंडळींनी बक्षिसं कोणी बांधले असतील, काही लोकांचे फोटो आहेत, काही वेगळ्या प्रकारचं आखाड्याला लागणारं साहित्य हे येताळाबा यात्रा उत्सवाच्या निमित्ताने खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये संदीप भाऊ आज आम्ही या ठिकाणी आखाडा हा आमचा जंगी आखाडा आहे. एवढ्या शंभर एक वस्तू आहेत आणि कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, महाराष्ट्रामधून मोठे मोठे पैलवान येणार आहेत आणि खरं तर आमचा एक तारखेला मोठा जंगी आखाडा त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या आखाड्याचं खरं तर उद्घाटक म्हणून या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे साहेब यांच्या हस्ते त्या आखाड्याचं उद्घाटन होऊन आखाडा हा जंगी होणार आहे. आज संध्याकाळी भारुडाचा कार्यक्रम आहे. भारुडाचा कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सत्यवान बाळसराफ त्या ठिकाणी उद्घाटक आहेत आणि गावकऱ्यांच्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लेझिम, ढोल, ताशे, मग खडाकवाडी चावड असेल, खैरे खटकाळे असेल, वेगवेगळ्या प्रकारचे लेझिम, ढोल, ताशे आणि डीजे वगैरे सगळा हा आखाड्याचा हा सगळा सोहळा आहे. ह्या आपण ढाली बघू शकता, या एवढ्या मोठ्या ढाली इकडे बघू शकता आपण. या ढाली, ह्या ढाली संदीप भाऊ, ह्या ढाली बघा, ह्या एवढ्या ढाली आहेत का सगळ्या निकाली दिल्या जाणार आहेत. याच्यामध्ये एक सुद्धा ढाल ठेवली जाणार नाही. अशा प्रकारचा हा आखाडा, केवाडी गावचा आखाडा म्हणला तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख पैलवानांमध्ये निर्माण झालेली आहे. केवाडी गावचा आखाडा जंगी आखाडा आणि निकाली कुस्त्यांचा आखाडा असतो. प्रचंड असे महाराष्ट्रामधून कोल्हापूर, सांगली, साताऱ्यावरून पैलवान येतात आणि म्हणून संदीप भाऊ या ठिकाणी मी खरं तर अधिक काही न बोलता एक तर एक तारखेला आपण सर आज एकतीस तारखेला यात्रा आहे, एक तारखेला आमचा आखाडा आहे आणि हा आखाडा मंगळवार खरं तर दिनांक एक या ठिकाणी आम्ही हा आखाडा साजरा करणार. हे बघा, ही ढाल आपण बघू शकता, एवढी मोठी ढाल आहे का ही आता मी हिच्या समोर जर उभा राहिलो तर ही माझ्या डोक्यापेक्षा म्हणजे सात फुटापेक्षा ही ढाल ही मोठी आहे. म्हणजे अशा प्रकारच्या ढाली, आता ह्या सुद्धा ढाली आहेत ना, ह्या चार चार पाच पाच फुटी ह्या ढाली आहेत आणि ह्या सगळ्या बाकीचा हे किरकोळ वस्तू आहेत. आणि म्हणून मी सर्व पैलवानांना आवाहन करतो की आपण आखाड्यासाठी उपस्थित राहावं आणि निकाली कुस्ती करून तुमचा इनाम तुम्ही जिंकून जावा अशा प्रकारचं माझं पैलवानांना केवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, येताळबाबा यात्रा कमिटीच्या वतीनं आणि वैयक्तिक देवराम सखाराम लांडे जिल्हा परिषद माझे अध्यक्ष माझ्या वतीनं सर्व पैलवानांना, सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो. सर्वांनी यात्रेला आखाड्याला यावा आणि अगदी खुशी खुशी यावा अशा प्रकारचा खुशी खुशी आमंत्रण संपूर्ण महाराष्ट्राला मी मीडियाच्या माध्यमातून देतो. तुम्ही या, मी जा मी आलोय, तुम्ही या अशा प्रकारचं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी. धन्यवाद.